केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदमध्ये घटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करीत त्यांच्याबद्दल अपमानजनक शब्द वापरले. त्यामुळे आमच्या सर्व लोकांचे भावना दुखावल्या आहेत. संपूर्ण भारतभर अमित शाह यांच्याबद्दल रोष वाढला आहे. याकरिता आम्ही त्यांचा निषेध करीत आहोत. तसेच जबाबदार पदावर अमित शाह सारख्या व्यक्तीची लायकी नसल्याने भारत सरकारने त्यांचा राजीनामा द्यावा. नुकतीच बुंदेलपुरा येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विटंबना व अपमानता घडल्याची घटना झाली आहे. या घटनेमुळे बुद्धविहारे व पुतळे सुरक्षित नसल्याची बाब समोर आली आहे. याकरिता अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रशासनाने प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे. तसेच बुंदेलपुरा अचलपूर येथील घटना खूप क्लेशदायक आहे. त्यामुळे दोन समाजात रोष पसरण्याची शक्यता आहे. अचलपूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी बुंदेलपुरा अचलपूर येथील घटनेची उच्च स्तरावरील अधिकाऱ्यांकडून चौकशी करून घटनेमागील सत्य उघडकीस आणावे. याकरिता आज उपविभागीय अधिकारी अचलपूर यांना विविध संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले.
जे संसद भवनमध्ये महामानवांचा जो अपमानजनक वक्तव्य करण्यात आले आहे, आंबेडकर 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 आंबेडकर, जर इतके नाव जर देवाचे घेतले असते तर त्यांना स्वर्ग मिळाला असता लोकांना, असं वक्तव्य म्हणजे ते तुलना म्हणजे अशी एक अविभाज्य तुलना केली आहे, म्हणजे अपमानजनक. त्याच्यामुळे आम्ही आज भारतीय बौद्ध महासभा तालुका अचलपूर तर्फे एडीओ साहेबांना निवेदन सादर केलेलं आहे.
झालेला आहे. जो आरोपी आहे तो आरोपींना प्रोडक्शन दिलेला आहे आणि जे ज्या लोकांनी आमचे लोक झटले त्या लोकांना आपल्या पोलीस स्टेशनमध्ये नेऊन सैन्य मारलेला आहे. सूर्यवंशी यांचा हत्या केलेला आहे आणि ठाणेदारांनी त्यांना काहीच समजून घेतलेलं नाही आहे. पण त्या प्रकरणाबद्दल आम्हाला पूर्ण पूर्ण यांच्याबद्दल पूर्ण आम्हाला प्रोडक्शन पाहिजे, नाही तर हाच अन्याय जेथे लोक करतात तोच अन्याय आम्ही यांच्यावरही करणार आहोत. आम्ही कुठे कमी आहे नाही, पण आम्ही शांतीचा मार्ग स्वीकारलेला आहे. आम्ही म्हणून सन्या याच्यात आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला हे सांगितलं नाही आहे. बुद्धांनी शांती सांगितली आहे, क्रांती सांगितली नाही आहे. त्यामुळे आम्ही शांत बसलेलो आहोत. जे लोक हे अन्याय आमच्यावर करतात तोच अन्याय आम्ही यांच्यासोबत सोबत करणार आहोत. हे अमित शहाजींनी आणि मोदीजींनी आमचं स्वर पूर्ण ऐकून घ्यावे.
संसद भवनमध्ये अमित शहांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य आणि सर्व आंबेडकरी कर कार्यकर्ते आम्ही इथे निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत.
जे कर जे वक्तव्य अमित शहानी केलेलं आहे त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. अमित शहाने गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी आमची विनंती आहे आणि त्यांनी जाहीरपणे माफी मागावी, कारण आम्ही जे आज आहो इथे ते आम्ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहोत. आम्हाला स्वर्ग नर्क माहीत नाही, कारण आम्ही बुद्धांच्या तत्वांवर चालतो, वैज्ञानिक दृष्टिकोनावर चालतो. जर जर अमित शहा म्हणत असेल की आम्हाला देवदेव केलं असतं आम्ही तर तुम्ही स्वर्गात गेले असते. आम्हाला जिवंतपणीच आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे स्वर्ग दाखवलेला आहे. ह्या स्वर्गापेक्षा आम्ही काही कमी नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वर्ग नर्क हे अमित शहाचीच भाषा आहे. जर त्यांनी राजीनामा नाही दिला किंवा जाहीरपणे माफी नाही मागितली तर आम्ही त्याच्या म्हणण्यानुसार त्याला इथे सर्व महिला, या देशातील सर्व महिला ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे संसद भवनमध्ये बसले आहे, सगळ्या पदावर बसले आहे, नोकरी करत आहे, त्या सगळ्या महिला आम्ही रस्त्यावर उतरू आणि अमित शहाला नरक यातना इथेच भोगायला लावू अशी आमची विनंती.
यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपमानास्पद वागणूक दिली, त्या बोलल्या गेले, त्याबद्दल त्यांचा आम्ही निषेध करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी हजारो वर्ष गुलामगिरीतून लोक गुलामगिरीतून देशाला संविधान दिलं, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, लोकशाही घडून आणली, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नसून एक महामानव आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी एकोणपन्नास रोजी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जेव्हा भारताचे संविधान डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सोपविले असता तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की संविधान किती जरी चांगलं असेल पण जर चालवणाऱ्या लायक नसतील तर ते देशाचं कल्याण होणार नाही, लोकांचं कल्याण होणार होणार नाही. आणि आज हीच परिस्थिती आज घडत आहे. नुकतंच परभणी या ठिकाणी जो प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणाची चौकशी सुद्धा केलेली आहे, पण त्या जो आरोपी आहे त्यांना मनोरुग्ण म्हणून घोषित केलेला आहे. तो जर मनोरुग्ण असता तर त्याला इतर मन मंदिरं दिसले नाहीत का? फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना दिसली का? तेव्हा हे जे आरोपी आहेत यांना पाठीशी न घालता त्यांच्यावर कायदेशीर कार्य कर करण्यात यावी.
कंदिलपुरा येथे तेथील जे समाज मंदिर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या ठिकाणी जी विटंबना झाली, त्याचे जे कोणी आरोप असतील आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक व्हावी व त्यांच्यावर कडक कारवाई करावी, याकरिता आम्ही या ठिकाणी आज दीक्षाभूमी स्मारक समिती तसेच महिला मंडळ बेगमपुरा यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेबांचा जो स संसदमध्ये अपमान केला त्याचासुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत आणि त्या संदर्भात सुद्धा अमित शाह यांनी राजीनामा द्यावा याकरता आम्ही आज आदरणीय उपविभाग अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
उपविभागीय अधिकारी achalpur येथे जमलेला आहोत. आज जवळपास दहा डेलिगेशन साहेबाला देण्यात येण्यात आहे. त्यापैकी आमचं दीक्षाभूमी स्मारक समिती आणि बेगमपुरा येथील स नाही बेगमपुरा येथील त्रिरत्न महिला मंडळ यांच्यातर्फे आम्ही इथं आज निवेदन देण्यात आलं. आणि या निवेदनामध्ये आमच्या तीन मागण्या आहेत महत्त्वाच्या. पहिली मागणी अशी आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अत्यंत बेजबाबदारपणे आणि अत्यंत एकेरी भाषेत बाबासाहेबांचा अपमान केला. असा अपमान करणं म्हणजे आमच्या जिव्हारी लागण्याची गोष्ट आहे. प्रत्येक भारतीयाचं मन दुखलेलं आहे. एवढ्या मोठ्या माणसावर भारताच्या राज्यघटनेच्या ज्यांनी लिहिली यांच्याबद्दल जर असा शब्द बोलत असेल जबाबदार माणूस तर ते कदापि इथं सहन होणार नाही. म्हणून अशा नालायक माणसाला पहिल्यांदा आज राजीनामा दिला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सगळे लोक इथं एकवटलेलो आहोत. दुसऱ्या क्रमांकाचं आमचं असं मागणी आहे की आताच आपल्या इथं बेगमपुरा बेगमपुरा की आता काही दिवसाच्या अगोदर आपण बघितलं असेल की बुंदेलपुरा येथे बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा लागली होती त्या प्रतिमेची विटंबना केली आणि असा त्या विटंबना केल्यामुळे संपूर्ण अचलपुरामध्ये रोषाचं वातावरण बद पसरलेलं आहे. इथं इतका असंतोष आहे, इथं काही उद्रेक होऊ शकते. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं बुद्धविहार आहेत आणि जिथं जिथं पुतळे आहेत त्या सगळ्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं तिथं सी सी टी व्ही कॅमेरे लागले पाहिजे. म्हणजे जो कोणी ज्याच्या मनात एखादी घटना असेल काही करण्याची तो तो त्याच्यामध्ये कैद होईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट की बुंदेलपुरा इथं जी घटना झाली आहे ते काही एका रात्री झालेली घटना नाही आहे. अमित शहानं असं वक्तव्य केल्यापासून जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये बौद्ध लोकांबद्दलचा राग आहे, बाबासाहेबबद्दलचा राग आहे आणि म्हणून ही घटना घडली. म्हणून याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे? आम्ही जे पाहिले आरोपी पकडले त्याला तर काही समजतच नाही. गधे लोक आहेत ते सगळे, पण ते गधे लोक असे काम करू शकत नाही. पण त्याच्या मागे कोणतं मास्टर माइंड आहे, कोणता मास्टर माइंडचा शोध लावा, त्याच्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमली पाहिजे. याचं निवेदन आम्ही दिलं पाहिजे.
बाबासाहेबांचा पुतळा एकच आहे.